नमस्कार. श्री कृ. मा. बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पाचव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. शरीराच्या अभिमानाचा त्याग केल्यानेच मोक्ष प्राप्त होतो. सूत्र 1. न ते संगोस्ति केनापि किम शुद्धस्त्यक्तुमिच्छसि संघात विलयम कुर्वन्नेवमेव लयम व्रज. अनुवाद. राजा जनकाला मोक्ष प्राप्तीबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी अष्टावक्र महाराज सांगतात की तू दुसऱ्या कोणाशी संबंधित नसून शुद्ध आहेस, मग तू त्याग कशाचा करण्याची इच्छा बाळगतोस? याप्रमाणे देहाचा अभिमान त्यागून मोक्ष प्राप्ती करून घे. विवेचन. राजा जनकाने दिलेली उत्तरं ऐकून अष्टावक्र महाराजांना फार समाधान वाटलं की राजा जनकाला खरोखरच आत्मज्ञान प्राप्त झालं आहे, कारण त्याच्या मनोवृत्ती आणि वर्तन खरोखरीच आत्मज्ञानी व्यक्तीप्रमाणेच आहे. ह्या प्रकरणात अष्टावक्र गुरुदेव मोक्षप्राप्तीबद्दल राजा जनकाला उपदेश करत आहेत. अष्टावक्र महाराज सांगतात की तू फक्त आत्मा आहेस हे तू जाणलं आहेस, तू शुद्ध आहेस, एकटा आहेस, तुझे कोणी साथी सोबती नाहीत, मग तू कोणाचा त्याग करणार? त्याग त्याच गोष्टींचा करता येतो जी तू स्वतःची मानशील. जे तुझे नाहीच त्याचा त्याग तू कसा काय करणार? हे सर्व ज्याला तू आपलं समजतोस हे सर्व केवळ देहाभिमानामुळे होय. देहाच्या अभिमानामुळे जगात आपल्याला वेगवेगळी शरीरं म्हणजे माणसं दिसतात. मनुष्यात जो परस्पर संबंध आहे तो सुद्धा देहाभिमानावर आधारलेला आहे आणि या देहाभिमानामुळेच आत्मा एक नसून अनेक असल्याचा भ्रम निर्माण होतो. जेवढी शरीर आहेत तेवढे आत्मे असल्याचा भास होतो आणि तो सत्य वाटतो. हे माझं, हे दुसऱ्याचं, हे परक्याचं असा भेद जाणवतो तो सुद्धा देहाभिमानामुळे. याच देहाभिमानामुळे लोक वस्तूंचं दान करतात, कारण त्या वस्तू त्यांच्या आहेत, त्यांच्या देहाच्या मालकीच्या आहेत असं ते मानतात. मोह, माया, लोभ, स्वार्थ हे सर्व दुर्गुण देहाभिमानातून निर्माण झालेले आहेत. धन, वैभव, संपत्ती, घर, पत्नी, पुत्र, नातेवाईक यांचा त्याग केल्यामुळे काहीही साध्य होणार नाही. सर्वात मोठं बंधन आणि अडथळा देहाभिमानाचा आहे आणि त्याचा त्याग केल्यामुळेच मोक्ष प्राप्त होतो. देहाभिमान हेच अज्ञान आहे. दिवा पेटवल्यावर अंधाराचा त्याग करावा लागत नाही, कारण अंधार अशी कोणतीच गोष्ट अस्तित्वात नाही, तिचा भ्रम असतो आणि दिवा पेटवल्यावर तो भ्रम आपोआप दूर होतो. त्यासाठी अंधाराचा त्याग करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
या देहाभिमानामुळेच तुला भ्रम होतो की हे माझं आहे, म्हणून तू त्याचा त्याग करण्याची गोष्ट करतोस. ज्ञान काय आहे याचा बोध ज्ञानाच्याच प्रकाशात होतो. या देहाभिमानाचा समूळ नाश होणं हाच मोक्ष आहे. म्हणून तू सुद्धा हा देहाभिमान सोडून देऊन मोक्ष प्राप्ती करून घे. सूत्र 2. उदेति भवतो विश्वम वारिधेरिव बुदबुदः इति ज्ञात्वैकमात्मानम एवमेव लयं व्रज. अनुवाद. तुझ्यातून हे सारं विश्व त्याचप्रमाणे निर्माण होतं ज्याप्रमाणे समुद्रातून बुडबुडा निर्माण व्हावा, त्याप्रमाणे जग आणि आत्मा हे एकच असल्याचं जाणून मोक्ष प्राप्त करून घे. विवेचन. अष्टावक्र गुरु मोक्षप्राप्तीचा उपाय सांगताना राजा जनकाला उद्देशून म्हणतात की समुद्रातून ज्याप्रमाणे बुडबुडा निर्माण होतो त्याचप्रमाणे तुझ्यातून म्हणजेच आत्म्यातून या विश्वाची निर्मिती होते, कारण विश्व आणि तुझा आत्मा एकच आहेत, सर्व सृष्टी एकच आहे. या प्रकारे एकत्वाचा बोध प्राप्त झाल्यामुळे तुला मोक्षप्राप्ती होऊ शकेल. भागवतात सुद्धा सांगितलं आहे की हे बंधन आणि मोक्ष हे मनाचेच गुणधर्म आणि अवस्था आहेत. मन वासना विरहित आणि शांत झाल्यानंतर बंधन किंवा मोक्ष याचं नाव सुद्धा राहत नाही. आत्म्यामध्येच मन विसर्जित केल्यामुळे साऱ्या जगाला मोक्षप्राप्ती होऊ शकते. अष्टावक्र महाराज सांगतात की जोपर्यंत आत्म्याच्या एकत्वाचा बोध होत नाही तोपर्यंत मोक्ष प्राप्त होत नसतो. सूत्र 3. प्रत्यक्षम अपि वस्तुत्वात् विश्वम नास्त्यमले त्वयि रज्जु सर्पैव व्यक्तमेव मेव लयं व्रज. अनुवाद. दोरीच्या ऐवजी सापाचा भास व्हावा त्याप्रमाणे अज्ञानी माणसाला दृश्यमान होणारं जग जणू प्रत्यक्ष अस्तित्वात असतं, पण अर्थातच तुझ्यासारख्या शुद्ध आत्मज्ञानी व्यक्तीसाठी हे जग अस्तित्वात नाहीच. तुझ्यासाठी आत्मा हेच एक सत्य असल्याचं जाणून मोक्ष प्राप्त करून घे. विवेचन. अज्ञानी माणसाला हे स्थूल जगत दृश्यमान झाल्यामुळे ते जणू प्रत्यक्षातच अस्तित्वात असल्याप्रमाणे भासतं, कारण त्याला आत्मतत्वाचा परिचयच नसतो. आत्मतत्वाचा बोध फक्त ज्ञानी माणसालाच होत असतो. त्यामुळे अष्टावक्र महाराज म्हणतात की दोरीच्या ऐवजी साप दिसावा या भ्रमामुळेच आत्म्याच्या ऐवजी जग दिसण्याचा भ्रम अज्ञानी माणसाला होत असला तरी आत्मज्ञानी व्यक्तीसाठी शुद्ध चैतन्य स्वरूप आत्मा हाच जग आहे आणि तेच सत्य आहे. तुझ्यासाठी आत्मा हे एकमेव सत्य आहे हे ओळखून मोक्ष प्राप्त करून घे. आत्मतत्वावर दृढनिष्ठा ठेवणं हाच मोक्षप्राप्तीचा उपाय आहे. सूत्र 4. समदुःख सुखपूर्ण आशा नैराश्ययोः समः समजीवित मृत्यू सन्नेवमेव लयं व्रज. अनुवाद: दुःख आणि सुख ज्याच्यासाठी समान आहेत, जो पूर्ण आहे आणि शांत असल्यामुळे सुखी आहे, ज्याच्यासाठी आशा आणि निराशा सारख्याच आहेत, असा समचित्त होऊन तू मोक्ष प्राप्त करून घे. विवेचन. अष्टावक्र महाराज सांगतात की आत्मा पूर्ण आहे आणि तू शरीर नसून आत्मा असल्यामुळे पूर्ण आहे, हे ज्ञान तुला आता झालेलं दिसतं. सुख दुःख हे मनाचे गुणधर्म आहेत, आशा निराशा हे चित्ताचे गुणधर्म आहेत आणि जन्म आणि मृत्यू हे शरीराचे गुणधर्म आहेत. पण ह्या तिन्ही बाबींपेक्षा तू वेगळा आहेस आणि केवळ चैतन्यरूपी आत्मा असल्यामुळे केवळ साक्षीदार आहेस. ह्या तिन्ही गुणधर्माचा आणि आत्म्याचा काहीही संबंध नाही. तू आत्मज्ञान प्राप्त केलं असल्यामुळे तुझ्यासाठी आत्मा आणि सृष्टी एकच बाब आहे. तसंच याआधी सांगितलेले सर्व गुणधर्मही समान आहेत. यामुळे तुझ्यासारख्या आत्मज्ञानी व्यक्तीला न सुख होतं ना दुःख होतं. याप्रमाणे स्थितप्रज्ञ होऊन तू मोक्ष प्राप्त करून घे. अष्टावक्र महाराजांनी मोक्षप्राप्तीसाठी या प्रकरणात 4 सूत्र सांगितली आहेत. देहाभिमानाचा त्याग, आत्म्याचं अद्वैतपण जाणणं, जग सत्य असल्याच्या भ्रमाचा त्याग आणि सर्व द्वंद्व आणि द्वैत भावांना विसर्जित करून समत्वपूर्ण बुद्धी होणं, या 4 धारणा आत्मज्ञानी माणसाला मुक्त करतात. प्रकरण 6. आत्मा आकाशाप्रमाणे असून त्याचं ग्रहण किंवा त्याग संभवत नाही. सूत्र 1. आकाशवदनंतोहम घटवत प्राकृतम जगत इति ज्ञानम तथैतस्य न त्यागो न ग्रहो लयः. अनुवाद: मी आकाशाप्रमाणे अंतही नाही. हे जग मातीच्या घड्याप्रमाणे म्हणजे नाश पावणार आहे. याप्रमाणे ज्ञान झाल्यावर त्याचं ग्रहण करणं किंवा त्याग दोन्ही नाही. विवेचन. या प्रकरणाच्या आधी आपण पाहिलं की महाज्ञानी गुरु अष्टावक्र महाराज हे पाहून संतुष्ट होतात की राजा जनकाने खरोखरच आत्मज्ञान प्राप्त केलं आहे. त्याच्यानंतर ते मुक्ती मिळवण्याचं सूत्र राजा जनकाला समजावून सांगतात. त्याचवेळी ते अप्रत्यक्षपणे राजा जनकाला मोक्षप्राप्तीची इच्छा आहे काय याचीही परीक्षा घेत असतात. कारण जर इच्छा अजूनही शिल्लक असेल तर अद्याप मोक्ष प्राप्त झालेला नाही. ज्या अवस्थेत काहीही प्राप्त करण्याची इच्छा नाही, काहीही त्याग करण्याची इच्छा नाही, राग नाही किंवा विराग नाही, आसक्ती नाही किंवा विरक्ती नाही, एवढंच काय पण विश्वही नाही आणि मुक्तीही नाही, अशा चित्ताच्या शून्य अवस्थेलाच मोक्ष किंवा मुक्ती म्हणतात.
अशा अवस्थेला पोचलेली व्यक्ती म्हणजे केवळ शुद्ध चैतन्य होय. समाधी अवस्थेत जेव्हा मनुष्य शून्यावस्थेत पोचतो तेव्हाच त्याला ब्रह्म आणि आत्मा यांच्या ऐक्याचा बोध होतो. त्या अवस्थेतील साधक केवळ व्यक्ती न राहता तो स्वतः समष्टीशी एकरूप होतो. पूर्ण सत्ताशाली आणि अंतिमतः एकच अस्तित्व असणाऱ्या ब्रह्माला साधक जाणतो आणि ते जाणल्यामुळे तो स्वतःच ब्रह्म होतो. त्या सत्याची जाणीव झाल्यामुळे तो स्वतः सत्य होतो. या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी त्याआधी अनेक क्रिया किंवा कर्म करावं लागतं, परंतु ही अवस्था येताच त्या सर्व क्रियांचा त्याग करावा लागतो, अन्यथा त्या क्रियाच त्याचं बंधन होतात. नदी पार करण्यासाठी नावेचा उपयोग केला तरी किनारा आल्यावर नाव सोडून द्यावे लागते. किनारा आल्यावरही नावेला न सोडणं हा मूर्खपणाच होईल. या अवस्थेला पोचल्यावर शास्त्र, कर्मविधी, कर्मकांड, ध्यान, धारणा, समाधी वगैरे सर्व बाबींचा त्याग करावा लागतो, कारण त्याची उपयोगिता तेव्हा संपुष्टात आलेली असते. ज्ञानप्राप्तीसाठी त्याचा उपयोग होता, आता ते सर्व निरर्थक होऊन जातं. पूजा, मंदिर, उपासना सर्व काही व्यर्थ होतं. जीवनात त्याचा उपयोग आहे, मोक्ष मार्गात त्याचा काही उपयोग नाही. जागृत अवस्था यावी, सुख दुःख वगैरे सर्व द्वंद्वांचा त्याग करून शांतीचा अनुभव घेऊन जागृत व्हायचं असतं. अष्टावक्र महाराज जनकाला मुक्तावस्थेची माहिती देण्यासाठी जो उपदेश करतात त्याचा प्रतिसाद म्हणून राजा जनक त्यांना उत्तर देतो की मी शरीर नसून आत्मा आहे. ज्याप्रमाणे आकाश हे अंतहीन आहे, असीम आहे, त्याची कोणतीच मर्यादा नाही, त्याचप्रमाणे आत्मरूप झालेल्या पुरुषाची स्थिती असून तो सुद्धा असीम होऊन जातो. हे विश्व आत्म्याचंच रूप आहे आणि ते मातीच्या घड्याप्रमाणे आहे. तेव्हा ही सारी सृष्टी एकच आत्मतत्व आहे. तेव्हा कशाचा त्याग, स्वीकार, विलय कशात आणि कुणाचा असा प्रश्न निर्माण होतो. त्याग, स्वीकार, लय यासारख्या गोष्टी तेव्हाच शक्य असतात जेव्हा एकाचा त्याग किंवा लय दुसऱ्यात होतो, अन्यथा या क्रिया होणं संभवत नाही. मी हे सत्य जाणलं आहे की आत्मा एकच आहे आणि तोच शाश्वत सत्य आहे. सर्वम खल्विदं ब्रह्म नेह नानास्ति किंचन सत्यम मानमनंतम ब्रह्म. तर मग कशाचा कशात विलय होणं शक्य आहे? त्याग तरी कसा होणार किंवा स्वीकार तरी कसा होणार? सूत्र 2. महोदधिरिवाहम सप्रपंचो विचिसन्निभः इति ज्ञानम तथैतस्य न त्यागो न ग्रहो लयः. अनुवाद. मी समुद्राप्रमाणे असून विश्व त्यात निर्माण होणाऱ्या तरंगाप्रमाणे आहे हे ज्ञान आहे. त्यामुळे न कशाचा त्याग आहे न कशाचा विलय किंवा स्वीकार आहे. विवेचन. जनक राजा दुसरं उदाहरण देत सांगतो की मी आत्मरूप झाल्यामुळे एखाद्या समुद्राप्रमाणे असून हे विश्व माझ्यातच निर्माण होणाऱ्या तरंगाप्रमाणे आहे असं ज्ञान मी प्राप्त केलं आहे.
सर्व काही एकच असल्यामुळे कशातच भिन्नता असल्याचा भ्रम नष्ट झाला असून आता कशाचा त्याग, स्वीकार किंवा विलय संभवत नाही. या आधीच्या सूत्रात आकाश आणि घड्याचं उदाहरण दिलं होतं, त्यात किंचित भिन्नता असल्याचा भास होऊ शकतो. आता समुद्र आणि त्यात उठणाऱ्या तरंगाचं किंवा लाटांचं उदाहरण दिलं आहे. या उदाहरणाद्वारे अद्वैत स्थिती स्पष्ट केली आहे की आत्मा एकच असून त्याची निर्मिती होत नाही, त्याचा जन्म होत नाही, त्याचा नाशही होत नाही, त्यामुळे त्याचा स्वीकार किंवा त्याग करता येत नाही. सूत्र 3. अहंस शुक्ती संकाशो रूप्यवद्विश्वकल्पना इति ज्ञानम तथैतस्य न त्यागो न ग्रहो लयः. अनुवाद: मी शिंपल्याप्रमाणे आहे व विश्वाची कल्पना शिंपल्यात भासणाऱ्या चांदीप्रमाणे आहे असं ज्ञान मला झालं असल्यामुळे त्याचा त्याग किंवा स्वीकार करणं शक्य नाही. विवेचन: वरच्या सूत्रात समुद्र आणि लाटांच्या उदाहरणात किंचित वेगळेपणा असल्याचा भास होऊ शकतो, म्हणून राजा जनक अधिक स्पष्टतेसाठी तिसऱ्या उदाहरणाचा उपयोग करतो, कारण लाटांचा विलय समुद्रात होणं शक्य असतं. परंतु मी आत्मा शिंपल्याप्रमाणे सत्य असून या विश्वाची कल्पना त्यावर केवळ कल्पनेने भासमान होणाऱ्या चांदीच्या भ्रमाप्रमाणे आहे, जे अस्तित्वात नाही आणि केवळ भ्रम आहे. त्याचा कशाचा स्वीकार आणि कशाचा त्याग होणार, हेच राजा जनकाने प्राप्त केलेलं ज्ञान आहे. सूत्र 4. अहम या सर्व भूतेषु सर्व भूतान्यथो मयि इति ज्ञानम तथैतस्य न त्यागो न ग्रहो लयः. अनुवाद: मी सर्व जीवांमध्ये असून हे सर्व जीव माझ्यामध्ये आहेत असं मला ज्ञान प्राप्त झालं असल्याने त्याचा त्याग नाही किंवा स्वीकार नाही वा विलय नाही. विवेचन: वरील 3 सूत्रात 3 उदाहरणं देऊनही मुद्दा पूर्णपणे स्पष्ट होऊ शकला नाही, कारण प्रत्येक उदाहरणात थोडा थोडा अन्य भास होण्याची शक्यता आहे. यास्तव राजा जनक या शेवटच्या चौथ्या उदाहरणाने हे स्पष्ट करतो की मी आत्मरूप असल्यामुळे सर्व साकार पदार्थात जीवात असून ते सर्व माझ्यात आहेत. आत्मा आणि सृष्टीची अशी अभिन्न स्थिती आहे. हे सर्व साकार जीव पदार्थ शारीरिक रूपात वेगवेगळे प्रतीत होत असले तरी ते सर्व माझंच रूप आहेत. रूप आणि अरूप, सूक्ष्म आणि स्थूल, निराकार आणि साकार यांच्यात तत्वता काहीच फरक नसतो. वाफ हे पाणी असतं आणि पाणी हे वाफ असते. केवळ आकारभेदामुळे मूळ तत्वात भिन्नता येत नाही. आत्मा आणि सृष्टीचंही तसंच आहे. त्यामुळे त्यात त्याग, स्वीकार किंवा विलय शक्य नाही. ह्या अद्वैताचं स्पष्टीकरण अजून अनेक उदाहरणं देऊन करता येतं. उदाहरणार्थ सूत आणि वस्त्र, माळ आणि तिच्यातले मणी, आकाश आणि त्याचा निळा रंग वगैरे. या सर्व उदाहरणातून आत्मा आणि ब्रह्म याचं एकत्व स्पष्ट होतं.
प्रकरण 7. आत्मा असीम महासागराप्रमाणे असून जग हे त्यात निर्माण होणाऱ्या लाटेप्रमाणे आहे. सूत्र 1. मय्यनंत महान बोधौ विश्वपोत इतस्ततः भ्रमती स्वांतवातेन न ममास्थ सहिष्णुता. अनुवाद: अमर्यादित असीम अशा माझ्या महासागरात विश्वरूपी नाव वाऱ्यामुळे इकडे तिकडे डोलते, माझ्यात असहिष्णुता नाही. विवेचन. या आधीच्या अध्यायात जनक राजा सांगतो की हे विश्व आपल्या प्राकृतिक आणि स्वाभाविक गतीमुळे संचलित होतं. मी ज्ञानी झाल्यामुळे विश्वाच्या गतीत आणि संचलनात काहीच फरक पडलेला नाही, परंतु आता माझी दृष्टीच बदलून गेली. पहिल्यांदा मी त्यातच लिप्त होतो, त्याच्या गतीने प्रभावित झालो होतो, परंतु आता मी अलिप्त होऊन केवळ साक्षीदार होऊन सर्व जग निहाळतो. आता माझ्यावर जगातील व्यवहाराचा परिणाम होत नाही, त्यामुळे माझ्या मनात त्याग, स्वीकार आणि विलयाचे विचार येत नाहीत. मी आत्मरूप झाल्यामुळे आता हे विचार कसे काय निर्माण होणार? याच निवेदनाच्या ओघात राजा जनक आपल्या मुक्त अवस्थेचं वर्णन करताना सांगतो की मी जणू मर्यादा नसलेल्या, शेवट नसलेल्या महासागराप्रमाणे असणारा आत्मा आहे. या महासागरात विश्वरूपातील नाव इकडे तिकडे डोलते. मी तटस्थ वृत्तीने साक्षीदार म्हणून तिला पाहत असतो. माझ्यात असहिष्णुता नसल्यामुळे मी प्रभावित होत नाही. हा सारा उपद्रव, अशांती केवळ लाटांपुरताच म्हणजे फार तर वरच्या पृष्ठभागापुरता मर्यादित असतो. समुद्राच्या खोल अथांगतेमधल्या आतल्या भागावर त्याचा काहीच परिणाम होत नसतो. याच प्रकारे मनुष्याच्या साऱ्या अशांतीचं कारण त्याचं मन आहे. मनातच इच्छा, आकांक्षा आणि वासनाचे तरंग निर्माण होतात, कारण मनाचा तसा स्वभाव आहे. जे आहे त्यात मनाला समाधान नसतं, तर जे नाही त्याचीच मन नेहमी मागणी करतं. जे आहे ते सुद्धा अजून अजून जास्ती हवं असतं. त्यासाठी मन नेहमी अशांत आणि अतृप्त असतं. कुणी धनसंपत्ती करता अस्वस्थ झालं आहे, कुणी एखाद्या अधिकारपदासाठी, कुणी मान सन्मानासाठी, तर धार्मिक वृत्तीचे व्यक्ती ईश्वर प्राप्तीसाठी शांती हरवून बसले आहेत. लोक वेगवेगळ्या कारणांनी अशांत असतात, पण मी सहिष्णु वृत्तीचा झालो असून मी माझ्या आत्म्याच्या मूळ स्वभावानुसार स्वाभाविक जीवन जगत असल्यामुळे शांत आणि स्वस्थ आहे. मला शांत होण्यासाठी प्रयत्नसुद्धा करावे लागत नाहीत, कारण कोणत्याही प्रयत्नामागे इच्छा आणि म्हणून अशांती असते. जे काही होत आहे ते सर्व ठीक आहे, सर्वांचा स्वीकार आहे, कशाचीही मुद्दाम निवड नाही, हे चांगलं हे वाईट असा भेद नाही, कोणतीही इच्छा नाही. मी हिंसक नाही आणि अहिंसक होण्याचे प्रयत्नही करावे लागत नाहीत. मी जगाचा त्याग केला नसून संन्याससुद्धा घेतलेला नाही. मी पश्चाताप करत नाही आणि कशाची क्षमा याचना सुद्धा करत नाही. काहीही स्वीकार करण्याची किंवा कशाचाही त्याग करण्याची इच्छा नाही. हाच आत्म्याचा स्वभाव आहे आणि मी त्यात एकरूप झालो आहे. सूत्र 2. मय्यनंत महान बोधौ जगद्विचिः स्वभावतः उदेतु वास्त मायातु न मे वृद्धी न चक्षतिही. अनुवाद. असीम अशा महासागररूपी माझ्यात स्वाभाविकपणे लाट निर्माण हो अथवा न हो किंवा निर्माण होऊन विलय पाव, माझ्यात त्यामुळे न वाढ होते न घट होते. विवेचन. राजा जनक सांगतो की महासमुद्रात ज्याप्रमाणे लाटा स्वाभाविकपणे निर्माण होतात आणि नष्ट होतात, पण त्यामुळे महासागरात काही वाढ होत नाही किंवा कमीही काही होत नाही. ही वाढ किंवा घट म्हणजे अहंकाराचा परिणाम असतो. अहंकारामुळे प्रतिष्ठेची इच्छा निर्माण होते. प्रतिष्ठा प्राप्त झाली नाही तर तो स्वतःला कमी समजू लागतो आणि प्रतिष्ठा मिळाली तरच मोठा मानू लागतो. रबरी फुग्याप्रमाणे फुगतो आणि फुटतो. प्रापंचिक माणसं प्रतिष्ठेसाठी भुकेलेली असतातच, पण त्याचबरोबर साधू संन्यासी सुद्धा प्रतिष्ठेची हाव बाळगून असतात. ते सुद्धा बँड लावतात, स्वतःचा जय जयकार करून घेतात, शोभायात्रा काढून स्वतः मिरवतात, टाळ्या वाजवून घेतात, उच्चासनावर बसतात. हे सर्व नाटक ढोंग प्रतिष्ठेसाठी सुरू असतं. पण अशा पाखंडी वृत्तीमुळे आणि ढोंगामुळे पूजनीयता प्राप्त होत नसते. जे कोणी आत्म्याच्या मूळ स्थिर आणि शांत स्वभावापासून दूर गेले आहेत तेच या अहंकाराच्या लाटांमुळे प्रभावित होतात. जनक राजा म्हणतो की माझ्यावर या लाटांचा काहीच परिणाम होत नाही, म्हणून मला त्यामुळे लाभ होत नाही किंवा नुकसान होत नाही. सूत्र 3. मय्यनंत महानबोधौ विश्वम नाम विकल्पना अतिशांतो निराकार एतदेवाहमास्थितः. अनुवाद. असीम अशा महासागराच्या माझ्या रूपात विश्व केवळ कल्पना मात्र आहे. मी अत्यंत शांत आहे, निराकार आहे आणि त्याच अवस्थेत स्थिर आहे. विवेचन. राजा जनक सांगतो की मी आत्मरूपी असीम सागर असून विश्व ही केवळ कल्पना आहे. ते अस्तित्वातच नाही तर त्याचा माझ्यावर परिणाम कसा होणार? आधी मी या भ्रमाला, या कल्पनेला सत्य समजत होतो, त्यामुळे त्याचा माझ्यावर परिणाम होऊन मी अशांत होत असे. आता मी निराकार झालो असून त्या रूपात अत्यंत शांत आणि स्थिर आहे. आता माझ्यात कोणत्याही स्वरूपाची अशांती नाही. पूर्वी सारी अशांती केवळ मनामुळे उद्भवत होती. आत्मरूप झाल्यावर आता कशाचाही अडथळा, त्रास, प्रलोभन किंवा विचलन होऊ शकत नाही. सूत्र 4. नात्मा भावेषु नो भावस्तत्रान्न ते निरंजने इत्यसक्तो अस्पृश्यः शांत एतदेवाहमास्थितः. अनुवाद. आत्मा विषयात कधीच नसतो आणि विषयही कधी आत्म्यात लिप्त नसतात.
आत्मा निर्दोष म्हणजे निरंजन आहे. याप्रमाणे मी आसक्ती विरहित आहे, आकांक्षा विरहित आहे आणि याच अवस्थेत स्थिर आहे. विवेचन. राजा जनक सांगतो की इंद्रिय आणि मन हे शरीराशी जोडलेले आहेत. मन नेहमी विषयांकडे आकर्षित होत असतं आणि इंद्रियांच्या द्वारे विषयाचा उपभोग घेऊन मन तृप्त होत असतं. शरीर विनाश पावल्यावर इंद्रियसुद्धा अस्तित्वात राहत नाहीत, परंतु सूक्ष्म शरीरात मन राहिल्यामुळे विषयाच्या उपभोगाची त्याची आवड कायम राहते. या वासनेमुळे तो पुन्हा नवं शरीर धारण करतो. म्हणून जगातल्या सर्व विषयांचा संबंध केवळ शरीर आणि मनापुरता मर्यादित आहे. कर्माचं कर्तेपण त्यांचंच आहे आणि उपभोग घेणारे सुद्धा तेच आहेत. कर्तेही तेच आणि भोगतेही तेच. आत्म्याचा ह्याच्याशी काहीही संबंध नसतो. आत्मा विषयात नसतोच आणि विषयही आत्म्यात नसतात. मी आत्मा असल्याने सर्व विषयांबद्दल अनासक्त आहे. विषयांची आसक्ती शरीराला आणि मनाला असते, आत्म्याला नव्हे. म्हणून मी इच्छा आकांक्षा विरहित असून त्याच अवस्थेत स्थिर आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.